नमस्कार, sarita's kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण फक्त एक चमचा तेलाचा वापर करून सकाळच्या नाश्त्यासाठी दहा मिनिटात तयार होणारा मस्त चमचमीत आणि पोटभरीचा पौष्टिक असा पदार्थ बनवतोय. अगदी कोणीही सहज बनवू शकेल इतका सोपा हा पदार्थ बनवायला आहे. त्याचप्रमाणे सकाळच्या नाश्त्यासोबत तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा हा पदार्थ देऊ शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही तीन ते चार तास तांदूळ पाण्यामध्ये भिजवून घेतले तरीसुद्धा चालतील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तांदूळ एकदम छान असा भिजला आहे. नखानी तोडला तरी लगेच तुटतोय. आता हे जे पाणी आहे ते आपण यामधून काढून घेऊयात. तर इथे सर्व तांदळामधलं पाणी मी काढून घेतलं आहे. त्यानंतर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरला फिरवून एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. पण यामध्ये आपण पाण्याचा वापर न करता तांदूळ वाटून घेण्यासाठी एक वेगळा पदार्थ वापरतोय, तो कोणता ते पुढे तुम्हाला समजेलच. पण त्याआधी यामध्ये इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा पद्धतीने तोडून घालायच्या, सोबतच दोन आल्याचे तुकडे घालायचे. आणि तांदूळ बारीक करून घेण्यासाठी पाणी न वापरता इथे मी दह्याचा वापर करणार आहे. त्यासाठी ज्या वाटीने एक वाटी तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी इतकं दही घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून एकदम छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तांदूळ एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे, अजिबात जाडसर किंवा रवाळ नाही राहिला पाहिजे. जर लागलंच तर तुम्ही याच्यामध्ये फक्त एक ते दोन चमचे पाण्याचा वापर करू शकता, पण शक्यतो पाणी नाही लागत, दह्यामध्येच तांदूळ अगदी व्यवस्थित परफेक्ट बारीक होतो. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून वाटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता छान स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. तांदूळ अजिबात रवाळ किंवा मोठा राहिला नाहीये. आता ही तयार केलेली तांदळाची जी पेस्ट आहे ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे तयार केलेली तांदळाची पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने तांदूळ आणि दही मोजून घेतलं होतं त्याच वाटीने पाव वाटी रवा घ्यायचा. पाव वाटी म्हणजे पोहे खायच्या चमच्याने चार ते पाच चमचे इतका रवा घ्यायचा आहे. रवा बारीक किंवा मोठा कोणताही चालेल. त्यासोबतच यामध्ये चवीनुसार किंवा एक छोटा चमचा मीठ घालायचं. आणि आता हा रवा आणि मीठ आपण जी पेस्ट तयार करून घेतली आहे त्यामध्ये मिक्स करून छान एकजीव करून घ्यायचं. अजिबात यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, छान स्मूथ अशी याची पेस्ट तयार झाली पाहिजे. तर इथे सर्व साहित्य छान एकजीव करून घेतले, व्यवस्थित मिक्स केले.
छान स्मूथ असं इथं बॅटर तयार झालंय. त्यानंतर आता यामध्ये आपण रवा घातलाय. रवा छान फुलला पाहिजे, यामध्ये व्यवस्थित भिजला पाहिजे, त्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनटं हे बॅटर आपल्याला भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर इथे बॅटर भिजते तोपर्यंत एखाद्या स्टीमरमध्ये किंवा कढईमध्ये आपण पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे दहा मिनटं झाली आहेत. पाणीसुद्धा मी एका कढईमध्ये उकळण्यासाठी ठेवलं आहे. बॅटरसुद्धा छान भिजला आहे, रवा फुलला आहे, त्यामुळे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आधीपेक्षा बॅटर तुम्हाला थोडंसं घट्टसर झालेलं दिसत असेल. आता यामध्ये एक ते दोन चमचे इतकं पाणी घालायचं आणि या बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी जास्त पाणी वापरायचं नाही, फक्त एक ते दोन चमचेच पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी घातल्यानंतर बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत मिक्स करून एक ते दोन मिनटं आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. तर पाणी घातल्यानंतर एक ते दोन मिनटं बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं मी फेटून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये एक चमचा इनो घालायचा. इथे मी जो नॉर्मल इनो असतो, ज्याला काही फ्लेवर नसतो, तो वापरला आहे. ज्या चमच्यानी एक चमचा इनो घेतला होता त्यामध्ये चमच्यानीच एक चमचा पाणी घालायचं, म्हणजे इनो छान ॲक्टिवेट होतो. इनो ॲक्टिवेट झाला की आता पुन्हा या मिश्रणामध्ये एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत मिक्स करून घ्यायचा. इनो घातल्यामुळे हा पदार्थ छान जाळीदार तयार होतो, मौसूद होतो आणि फ्लफी होतो. तर इथे इनो बॅटरमध्ये एकसारखा मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर इथे मी पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले. त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, एक चमचा पांढरे तीळ, चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालायची आणि ही तयार फोडणी या बॅटरमध्ये घालायची. अशा पद्धतीने बॅटरमध्ये फोडणी घातली की तयार झालेला पदार्थ एकदम हलका फुलका तयार होतो. खाताना पदार्थाचे घास लागत नाहीत आणि त्याचप्रमाणे पदार्थ छान जाळीदार तयार होतो. फोडणी बॅटरमध्ये घातली की ती लगेच बॅटरमध्ये मिक्स करायची, छान एकजीव करून घ्यायची आणि इथे आपलं परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर इथे मी एक टीन घेतलाय, तुम्ही एखादी खोलगट ताटलीसुद्धा घेऊ शकता. आता या टीनला आपण तेलाने सर्व बाजूनी ग्रीस करून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही ताटलीचा वापर केला तरीसुद्धा चालेल, त्यामध्ये सुद्धा हा पदार्थ एकदम छान बनून तयार होतो. माझ्याजवळ तेवढ्या आकाराची ताटली नव्हती, त्यामुळे मी या ठिकाणी टीनचा वापर करतीये. हा टीन तेलाने सर्व बाजूनी ग्रीस करून घेतला की आता जे मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे ते या टीनमध्ये काढायचं. तर इथे सर्व मिश्रण मी टीनमध्ये काढून घेतलं आहे. आता हा टीन ज्या कढईमध्ये पाणी उकळून घेतलं आहे त्यामध्ये ठेवायचा. तर इथे मी कढईमध्ये जेव्हा आपलं अर्धं मिश्रण तयार करून झालं होतं तेव्हाच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान उकळले. आता त्यामध्ये हा टीन ठेवायचा.
आणि कढईवरती झाकण ठेवून मोठ्या आचेवरती एक पाच मिनटं हे स्टीम करायचं. पाच मिनिटानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती एक दहा मिनटं हे स्टीम करून घ्यायचं. असं टोटल हे आपल्याला पंधरा मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे. तर इथे पंधरा मिनटं झाले आहेत, झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकतात परफेक्ट आणि छान असा हा तांदळाचा ढोकळा फुलला आहे. टूथपिक घेतली आहे, टूथपिकनी चेक करूयात. तुम्ही पाहू शकता टूथपिक घातल्यानंतर अजिबात त्याला पीठ चिटकत नाही आहे, म्हणजे व्यवस्थित हे स्टीम झालंय, आतपर्यंत शिजलंय. गॅस बंद करूया, टीन कढईमधून काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे टीन बऱ्यापैकी थंड झाला आहे. त्यानंतर आता सुरीने अशा पद्धतीने हे आपण टीनमध्येच कट करून घेणार आहोत. आता हे तुम्हाला जसं हवं आहे त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये कट न करता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेणार आहे. आणि आता हा कट करून घेतलेला तांदळाचा ढोकळा आपण सर्व करूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त पांढरा शुभ्र परफेक्ट चवीला भन्नाट असा तांदळाचा ढोकळा बनून तयार झालाय. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, छान जाळीदार आणि मऊसूद असा हा ढोकळा बनून तयार झाला आहे. चवीला भन्नाट लागतो. मी शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व केला होता, तुम्ही नारळाच्या चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता. फक्त दहा मिनिटात बनून तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम, मुलंसुद्धा आवडीनं खातील. तर तुम्हीसुद्धा हा तांदळाचा ढोकळा एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या sarita's kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.